पाहिजे चांगली.
नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील सर्व वाहन मालकांनी हा व्हिडिओ पूर्ण ऐका. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा आणि त्या पद्धतीने काम करा, कारण शासन यंत्रणा ही फार लुटारू असते. आता समजा आपल्या वाहनाचं जर पासिंग नसेल तरी आपल्याला फाईन आहे, इन्शुरन्स नसेल तरी फाईन आहे, PUC संपली असली तरी फाईन आहे, परमिट संपलं असलं तरी फाईन आहे. आणि हे फाईन आता सर्व ऑनलाईनला जुडलेले आहेत. आता हवालदार लोक बी काय मचमच करत नाहीत, काय टेन्शन घेत नाहीत, फोटो काढतात फोटो. आणि काय काय हवालदार बी लई चालू झालेले आहेत पैसे खाण्यासाठी. मग तुमचा फाईन दिसतो तिथं 15,000, 20,000, 25,000 आणि मग हवालदार सेटिंग करतात, तुमच्याकडून 5-1 हजार रुपये घेतात साईडला बोलवून आणि मग ते डिलीट बी करतात. असली बी सरकारी यंत्रणा आहे. तर आपापल्या वाहनांचे पेपर हे प्रत्येकानं अपडेट ठेवा, वेळेत परमिट नूतनीकरण करा आणि आपल्या गाडीचं पासिंग वेळेत करा. प्रत्येकानं हे लक्षात घ्या, जर तुमचं वाहनाचे पेपर हे ऑनलाईनला जुडलेले आहेत सगळे, आणि आता फाईन ऑनलाईनला जुडलेले आहेत, हवालदारांना नुसता फोटो काढायची पुरसद आहे. हवालदारांना फोटो काढला की मग जर 20-1 हजार रुपये फाईन आला, 15,000, 20,000, तर तो आपणाला भरावा लागतो. मग अशी शासन यंत्रणेतले काही अधिकारी बी असे आहेत की ते लाचखोर आहेत, पैसे खातात. आणि मग आपण बी पुन्हा म्हणतो की आता करा साहेब सेटिंग, काहीतरी चहा पाणी घ्यान करा, पण ते साहेब मग 5,000 शेवट हातोडा टाकत नाही हो, आणि मग आपले कष्टाचे पैसे हडप करतायत. तर प्रत्येकानं आपापल्या वाहनाचे पेपर बी बराबर ठेवा आणि व्यवस्थित अपडेट ठेवा. आणि आता दुसरा एक ई चलानचा कायदा झालेला आहे. जर तुमचं वाहनावरती सलग 5 फाईन असतील तर त्या गाड्या आता ब्लॉक केल्या जातात. म्हणजे वाहतूक विभागाकडून RTO विभागाला लेटर जातं आणि तुमची गाडी ही ब्लॉक होते. आता गाडी ब्लॉक झाली की पुन्हा तुम्हाला त्या गाडीचं काहीसुद्धा करता येत नाही, तुमचं पासिंग करता येणार नाही, काहीसुद्धा करता येणार नाही आणि तुम्हाला इन्शुरन्स बी फाडता येणार नाही, सगळे तुमचे पेपर ब्लॉक होतात. तर आता कुणाचे काय फाईन असतील, 5 फाईन झाले सरळ तुमच्या ऑनलाईनला दिसले की ह्या कायद्याच्यामुळं, ई चलन कायद्यामुळं तुमच्या गाड्या ब्लॉक होणार. मग आता जरी आता समजा दंड आहे, दंड भरावाच लागणार आहे, आपल्या खात्यावरती दंड दिसतोय, पण आता समजा कुणाचे 4 फाईन असतील तर तुम्ही आता त्यातले 2 फाईन तरी लवकर भरून टाका, नाहीतर पुन्हा एखादा फाईन बसला की मग पुन्हा 5 फाईन होयाचे आणि मग पुन्हा ते गाडी ब्लॉक करायसाठी ऑनलाईन लेटर भेजतात. तर प्रत्येकानं आपापले फाईन बी दंडाच्या ज्या काही चलन आहेत ते तुम्ही वेळोवेळी आपल्या मोबाईलला तपासत राहा आणि भरत राहा की जेणेकरून आपलं काम सोपं झालं पाहिजे. शिवाय RTOमध्ये जे आपले मोबाईल नंबर आहेत, आधार OTPच्यामुळं काम झालेलं आहे आणि आपला नंबर तिथं सिलेक्ट करा तरच तुम्हाला OTP येतो. आता नुसतं OTP OTP ही जी काय बोंबाबोंब चाललेली आहे, गुरु लोकांनी दलाल लोकांनी उठवलेली, तर हे लोकेशनवरून आपण आपले फॉर्म भरायचे आहेत आणि घर बसल्या ही कामं करायची आहेत. पण ह्या यंत्रणेने एक समांतर व्यवस्था निर्माण केलेली आहे. गुरु लोकांच्या माध्यमातून ही एक मोठी साखळी आहे आणि त्यातूनच लूट होते. प्रत्येकानं ऑनलाईननं आपापली कामं बी करा. आता सर्व जवळजवळ RTOच्या 31-32 सेवा, जवळजवळ 35 सेवा पेपरलेस झालेल्या आहेत. त्यासाठी तुम्हाला RTOला काहीसुद्धा जाण्याची गरज नाही आणि RTOला ते कागद बी कुठला देण्याची गरज नाही आणि ते ऑनलाईनच करायचं आहे. पण आता हे गुरु लोक सांगतात, नाही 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 नाही, आम्हीच करणार, आम्हीच करणार, आमच्याकडे या. आणखी मग घ्यायचं ज्या कामाची लायसन रिन्यूची फी 500-550 आहे, पण गुरु लोक घेतात 1200 रुपये, आपण बी बिनधास्त देत असतो. तर मोबाईलवरनं सुद्धा तुमचं आता लायसन नूतनीकरण होतं. मग ह्या व्यवस्थेला प्रत्येकानं छेद देण्यासाठी प्रत्येकानं ऑनलाईननं हे काम केलं पाहिजे. आपापल्या वाहनांचे पेपर अपडेट ठेवा की ई चलनच्यामुळं सुद्धा आपणालाच तकलीफ आहे. तर प्रत्येकानं हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा की जेणेकरून सर्वांना कळेल आणि प्रत्येकानं much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा, म्हणजे आपलं काम करायला सोपं पडेल. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.